काय करतोय माऊली?
काही नाही.
ती दोरी कशाची काढली तू?
काल तनुच्या घरचे आणले होते.
हे काय करते का?
हे साबुदाणा बटाट्याच्या पापड्या करून राहिली. आता त्याला अंधान कवाचं ठेवलं होतं, तापलंय आता सगळं अंधान आलंय. आता हे साबुदाणे ना त्याच्यात टाकायचे मग बरं का.
हा, ते पाय ना किती उकळलंय पाणी. हळूहळू टाक बरं का, उडल. पडशील बरं का, पायात जर दोरी अडकली ना पडशील.
त्याच्यात मीठ टाकलं होतं सुरुवातीला आणि ना एक किलो साबुदाणा होता ना, तर हे अर्धी कशी पाणी टाकलं होतं मी अंधान यायला.
हा,
आणि मीठ टाकलं, जाड मीठ, तेल टाकलं दोन वगळ्या आणि मस्त त्याला उकळी येऊन दिली. आता हे साबुदाणे ना शिजून घ्यायचे थोडेसे, असे निम्मे निम्मे शिजत आले का मग बटाटे आणि हे आपले चिली फ्लेक्स बनवली, चिली फ्लेक्स लाल मिरच्यांची ती टाकायची त्याच्यामध्ये.
हम्म. काय ते
आता याला चांगलं उकळायला आहे ना, जाळ घालते. गॅसवर नाही एवढे खास होत ते, चुलीवर दाना जाळ राहतो, मस्त होती चुलीवर. ओ कशी दिसू राहिले आता?
फुल गावंढळ दिसते आता.
हवं ना गावंढळ. मग आता ऊन लागत म्हणून घेतलं पॅक करून. मला मी काय ते ऐका ना, अहो या ऊसामध्ये वाघ पाहिला माझ्या चुलतीने मोठ्या.
हा, कधी?
ती सकाळी कामाला चालली होती ना अकरा वाजता, तेव्हा म्हणे असं कमऱ्यावर होतं वाघच होता म्हणे, असं जोरात पळायला तिच्या पुढून पोरांना येऊन नको देऊ म्हणे एकटं.
हा, काय
मी कधीच पाहिलं पाय.
काय म्हणतोय हा
काय माहिती काय
मी कधीच पाहिलं नाही.
वाघ?
तो म्हणतो मी कधीच पाहिलं नाही वाघ.
हा
तुला पाहायचं आहे का वाघ?
हा,
मग टी व्ही मध्ये पाय ना वाघ.
तेव्हा मध्ये पाहिलं तरी पण मला पाहायचंय.
एक किलोचे केले आज.
एवढी एक किलो आहे का?
हा एक किलो आहे.
आता एक किलोच्या पापड्या किती होतील?
आता पाहू ना किती होतील. खंड मामाने आईस्क्रीम आणली दा, धर लवकर.
आणायची ना.
हा खाय, मावा आहे, मँगो नाही मावा आहे, किती छान खा.
फोडून देऊ का?
वाटत येतं.
ते काय टाकू राहिली?
हे बटाटे किसून घेतले, दोन बटाटे कच्चे ते टाकीते ना, म्हणजे बटाटा साबुदाणा पापड्या.
हा,
आपल्याला नुसत्या साबुदाण्याच्याच नाही करायचे, बटाटा पण किसून घातला का छान लागत त्या खायला.
तुझा व्हिडिओ चालू आहे पाय.
हा,
कशी आहे कुल्फी?
भारी.
मला दे ना. नको नको, ठाय नको.
हा
इकडं व्हिडिओ अजून अपलोड नाही झाला, केव्हाचा व्हिडिओ अपलोडिंगला लावलाय.
हे बघा आता शिजले. आता हे लाल मिरची टाकली ना, चिली फ्लेक्स, जरा पाच मिनिटं वाफ काढून घेते.
हा,
काय कर राहिले
साबुदाण्याच्या पापड्या, साबुदाणा बटाट्याच्या पापड्या.
हा? ड्रायव्हर राहिले काय झालं का?
शिजत नाही अजून पाच मिनिट. आता हे टाकलंय ना चिली फ्लेक्स.
म्हणलं याला एकट्याला पाठीत नका जाऊ इकडं बरं का.
का बरं?
ते मगाशी तिडून आहे ना, ते ऊसामध्ये असं एवढं होतं काहीतरी.
एवढं होतं, एवढं.
हा, असं वाघ नाही, दुसरंच काहीतरी होतं, लय जोरात
वा.
एवढं एवढं होतं असं व्हाईट मध्ये बुरक बुरक होतं.
पळालं.
हा
हा, डायरेक्ट ऊसात पळालं.
डायरेक्ट मोठं उसत चार पाय होते.
लय मोठं होतं काहीतरी काही.
एवढ्या कागदात होऊन जाईल ना?
मग
बांगडी नको घेऊ, जळाल ते खाली.
लय नाजूक आहे नाही अशा पण पातळ कर.
पप्पा, मी गेम खेळतो.
हा, कोणता?
का स्टेट को.
Free fire.
हा.
Star pro.
काय करी त्या उन्हातच करायला लागत आहे ते,
वाळला पाहिजे ना.
उन्हातच राहते काम.
हो, येत आहे का?
कुठं चाललाय?
Swimming pool.
Swimming पूलला?
हम्म.
कुठं?
केरवाडी. नऊ हजार रे केरवाडी.
त्यांनी रेट वाढवले राव आता.
जाऊन द्या मग काय, मज्जा करून घ्यायची.
हा, दोनशे रुपये केले ना?
हा, जाऊ का मग?
हा.
Bye bye.
इकडे घासावर पाणी लावून दिले. लाईट संध्याकाळी चार वाजेपर्यंत लाईट आहे, तोपर्यंत एवढा घास भरून होऊन जाईल आज. एवढं मम्मीकडे दे. हा, जाय मम्मीकडे दे पटकन.
इतकं ऊन लागले ना मला कवास रे बस. ह्याची इतकी मेहनत राहते ना, त्याला लागतो जास्त वेळ. त्याच्यामुळे मी काय केलं, गॅस संपत आलाय, दोन तीन दिवसात संपलाच गॅस. म्हणलं आता मस्त चूल पेटवा आणि चुलीवरच करावा. ते असं घट्ट होऊन जातं, मग घट्ट झालं का पापड्या टाकता येते नाही.
पप्पा, मम्मी जवळ बसली.
टाकल्या बाई एकदाच पापड्या, एक वाजला टाकता टाकता. एवढ्या उन्हात, एवढ्या उन्हाच्या करत चूल पेटवली होती. जोक आहे का माणसाला उन्हात जावत नाही. मी चूल पेटून चुलीजवळ बसलो होते. पापड्या आताशी टाकून झाल्या, घरात आले, गरम गरम बाजरीच्या भाकरी केल्या, वांग करेल, सकाळी सलाड बनवलं, कापून घेतलं. आता मस्त आहे ना पोट भरून जेवण करते, एक दीड तास झोप काढते आणि मग भांडे कुंडे कशी ते.
ते पापड्या कधी काढायच्या?
पापड्या पाच वाजताच आता.
बरं, मला पण जेवण करायचंय. वांग्याची भाजी का?
हे मग तुम्हाला वा वाढले वांगा बटाटा.
वा वा.
पप्पा, मी मग फक्त घालून या मग.
चाल तू पण जेवायला बस, चाल. मोबाईल देऊ का तुला?
हा.
बर चाल.
पा.
तुमची मस्त दोन तास झोप झाली.
हा, मी झोपलो, कधी डोळा लागला तेच कळालं नाही.
हे पापड्या मग जागीच होते आज. पा दिवसभर दुपारपर्यंत ऊन होतं कडक, दुपारनंतर सावली आली. तिच्या पापड एवढे वाळले वाळ.
पापड्या मस्त, पापड्या मस्त वाळलाय.